पण राहिलेलं थोडंसं काम ते दाखवणार आहे. आणि सध्या इकडे चालू आहे मस्तपैकी जेवण.
जेवण.
काय काय केलं, काय काय आणलं सांग बरं आज. याच्या आधी निंदलेलं आहे का?
नाही.
नाही.
कशाला पाहिलं नाही शेतात.
शेत पाहिलं नाही. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मस्तपैकी शेतात नाही आलेलं आहे. आणि आज काहीतरी विशेष सांगायचं तुम्हाला व्हिडिओमध्ये. बघायचं आज कसं आहे तर आपलं शेतमध्ये. खूप दिवस झाले म्हटलं शेतामध्ये आलेलं नाही आहे. जवळपास 15 दिवस झाले शेतामध्ये आलेलं नव्हतं आपण. 15 दिवसानंतर आज शेतामधला व्हिडिओ घेत आहे. आणि मस्त आता तुम्ही पाहिलं असेल शेतामध्ये तूरच दिसत असेल पूर्ण. अशा प्रकारची तूर आहे सध्या. तर मारुती तूर म्हणतात अशी ही. तर सध्या भरवलेली आहे. म्हणजे भरवली म्हणजे समजूच शकत असणार तुम्ही की हे पूर्ण थोडीशी जे आहे शेंगा जे आहे पूर्ण भरलेल्या आहेत. आणि काही ठिकाणी आहेत कवड्या, पण जिथं जिथं डाबर वगैरे आहे अशा ठिकाणी कवड्या शेंगा आहेत. सध्या असं बघा छान तूर आहे, तुरीमध्ये आहे आपण. आणि सध्या जे म्हणतात रानमेवा, आणि इकडे गोष्टी चालू आहे दोघी सासू सुनेच्या गप्पा चालू आहे. मस्त आवाज येत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि बघा जेवण वगैरे इकडे काय चालू आहे दोघीचं बघू आपण सासू सुनेचं.
हाय मित्रांनो.
तर इकडे आई आहे आणि इकडे राधिका आहे. नमस्कार करा इकडे सर्वांना.
नमस्कार.
तू कर का.
नमस्कार.
तर मित्रांनो इकडे चालू आहे जेवण.
जेवण.
आणि तुम्हाला एवढ्या वेळपासून काय केलं, डायरेक्ट जेवायलाच बसले का? तर 2 तासापासून जे होतं ते काम वगैरे केले शेतातले थोडेसे, जे आई मी
काटा कुठं लावला इथं?
काटा.
थोडंसं ते काट्याचं काम होतं आहे ना. आणि इकडं हे अशा प्रकारचं इंधन पण काढलेलं आहे. ॲक्च्युली किती वेळ म्हटलं पण आज आईचं काही जात नाही. मागं पण सांगितलं तुम्हाला व्हिडिओमध्ये, शेतामध्ये जाते आणि इंधन वगैरे काढते. तर असं थोडासा भारा पण काढलेला आहे ना, आता गाडीवरच न्यावं लागणार आहे. आणि आज काय केलं आपण शेतामध्ये?
काट्या लावल्या नाही, डुकराच्या ना रोही हरणं.
काट्या वगैरे लावल्या थोडंसं. आणि तो मसाले इथनं पण लावू लागले का राधिकानं.
ते शेंगा तोडल्या.
तर हां, तर इकडं शेंगा आणि बोरासाठी आले.
मी शेंगा तोडल्या.
आणि आपण जाणार आहे तिकडं, कुठं, गव्हाच्या शेतामध्ये.
शेतामध्ये.
तर तिकडं पण राहिलेलं थोडंसं काम ते दाखवणार आहे. आणि सध्या इकडं चालू आहे मस्तपैकी जेवण.
जेवण.
काय काय केलं, काय काय आणलं सांग बरं आज.
वडीची भाजी आणलेली आहे, पापड खुडा आणलेला आहे, आणखी मेथी,
मेथी भाजी,
जांब, अरे वा,
पेरू, कांदा, आणखी मिक्स चिवडा आणला.
कांदा.
तर असं आणलेलं सर्व मिक्समध्ये चांगलं मस्तपैकी.
हो.
आणखी भाकरी जर असते त्याच्यापेक्षा मजा आली असते. पण ठीक आहे, जे आहे ते आहे. हीच मजा खूप झाली आणि भूक लागली आहे चांगलं.
हो.
थोडंसं काम वगैरे केलं चांगली भूक लागते आहे ना.
तर सर्वांना बोलावशील इकडे जेवण करायला.
या सर्वजण जेवण करायला. घरच्यापेक्षा शेतामधले जेवण वेगळंच असते.
हो का?
खूप वेळा आलेले, आवडते मला यायला जेवण करायला.
हो का? जेवण करायला कामाला
<laughs> कामाला ऊन लागते ना.
शेंगा तोडणं एकच काम आहे, तोडणं काय आणि आता तूर सोंगणं काय.
हो.
तूर सोंगायला पण येणार आहे आपलं, बघूया आता राधिका येईल का तूर सोंगायला. आता ते राहिलंच आहे व्हिडिओमध्ये, तर येईलच, कारण थोडंसं जरी चक्कर असला तर यावंच लागणार आहे, असं काही नाही आहे.
येईल ना.
चक्कर चालूच राहणार आपले.
हो.
आणि इकडं शेतामध्ये मेन असते कांदा चिरताना प्रॉब्लेम, ग्लासनंच कांदा चिरावं लागते, तसंच ग्लासनंच कांदा चिरणं चालू आहे.
पेरू पण चिरला जाणार.
ते का चिरावंच लागते. तर या मित्रांनो सर्वजण जेवण करायला शेतामध्ये. आणि आजचं जेवण आमचं मस्तपैकी शेतामधलं आहे. आणि आता तिकडे जायचं आहे गव्हाच्या शेतामध्ये. आणि इकडे गुंदनचं जे झाड आहे आपण ते फुलोरा पाहिलं, ते झाड आहे मोठं छानसं सावलीसाठी, म्हणजे तिथं आपण जेवण वगैरे करू शकतो, त्यासाठी जागा पण नाही ठेवली. आणि वावरातलं जेवण म्हणतात तर ते जेवण पण ठेवू शकतो असं. तर मस्तपैकी इकडे बघा जागा केलेली आहे. आणि याच्यानंतर जे शेतातले प्रोग्राम राहतात झाडाखाली, जसं की रोडगे भाजणं, पार्टी, तर याच्यासाठी मस्त जागा केलेली आहे इकडं. आणि इथं थोडंसं जागा ठेवलेली आहे. बघा पक्षी कसे आहेत झाडावर उडालेले या टायमाला, खूप मजा राहते. हे बघा असे जे खेड्यातलं वातावरण म्हणतात तर असं असते बघा, पाखरं वगैरे इकडं बघा असे उलटान दिसत असणार तुम्हाला. तर हे असते पूर्ण खेड्यातलं वातावरण. आणि आज आपण शेतात आलेलं आहे मस्तपैकी. आता बरेच जण म्हणतात की तुझे व्हिडिओ पूर्ण जे आहे ते घरचे आहेत, कधीतरी बाहेर जात जा. आता प्रत्येक भरून आपण बाहेर वगैरे जाऊ शकत नाही मार्केटमध्ये, तर त्या हिशोबाने म्हटलं आज शेतातलं थोडंसं घ्यावं. त्या हिशोबाने सर्वजण आम्ही शेतामध्ये आलेलो आहे. आणि असं गहू वगैरे पेरलेला आहे, थोडासा पतला वाटत आहे, पण हा गहू म्हणजे असं आहे डाबाचा भाग असल्यामुळे पूर्ण थंडावा राहते आणि हा गहू पूर्ण फरजळतो, त्यामुळे नंतर जे आहे गहू पूर्ण हे होणार आहे, फरजळणार. आणि इकडे थोडीशी विहीर पण आहे, अशी जुनी विहीर म्हणतो, म्हणजे हे आजोबाच्या काळातले, आजोबा पंजोबा जेव्हा होते तेव्हा इथून जे आहे पाणी काढत होते. आणि हे वावर वाहत असेल तुम्हाला, इकडे टेकडं आणि इकडे उतार, तर ते मोठीनं पाणी काढत होते. आजी सांगितलेलं आहे की ते मोठ होती, म्हणजे बैल असं इकडून या साईडला बैल ओढत होते इकडच्या साईडनं टेकड्यावरनं, आणि इथून जे आहे ते पाण्याचं जे आहे ते असं पलटी मारत होते या साईडला इकडं, आणि इथून पाणी असं पूर्ण पलटून आणि पुन्हा असं कोपऱ्यात जात होतं, आणि इकडून पलटी मारून त्या साईडनं पलटी मारून कोपऱ्यात जात होतं. तर असं मोठेचं जे पाणी म्हणतात ते होतं. आणि इथं ते बांधलेलं होतं, काय म्हणतात ते आपलं पाणी वगैरे काढतो आपण, त्यासाठी काय म्हणतात तर ते समजा 2 मिनिटात. आणि इकडं सर्वात महत्त्वाचं मचांग केलेलं इकडं छानसं. आणि शेत आलं तर मचांग तर आलंच, मचांगाला काही पाव नाही लागत बघा असं. आणि पूर्ण व्हायचं याचं काम, त्याला फारी वगैरे लावायचं आहे. फारी लावल्याच्या नंतर खूप छान दिसणार ते. वरतून अशी कमान काढलेली तर दोन्हीकडून. आणि थंडी भरपूर असल्यामुळे वरतून पाहिजेच, वरतून जर असलं थंडी वगैरे लागत नाही, कमी राहते. आणि दळ वगैरे राहते ते पण अंगावर पडत नाही. तर असं वरती बांधलेलं आहे आणि खाली डुकरं वगैरे आलं त्यासाठी त्रास त्रास होते, त्याच्यामुळे हे वरती बांधलेलं आहे. तर मस्तपैकी मचांग कमेंटमध्ये सांगा कसं वाटत आहे तर. आणि इकडे मस्त बोरं पण काय केलेलं आहे, तोडलेले आहे.
तोडले.
तर ॲक्च्युली कमी आहेत, कारण याच्यानंतर आणखी तोडायचे आहेत, तिकडे जायचंच आहे बोलत सर्व तोडायला. आणि आई आज तिकडे काय करते?
आम्ही हेच गवातलं गवतच उपटून आलो, गवात गवातलं.
आणि तू काय करते?
ते बी.
मी पाय
नुसतं उपटत आहे का निंदत आहे? उपटणं वेगळं, निंदणं वेगळं.
निंदत आहे.
हो ना, निंदून.
निंदत आहे का? निंदता येते का तुला?
पाहत आहे निंदून.
कसं निंदते सांग बरं.
असं करते एक एक झाड.
काय हे कायचं झाड आहे?
झाड.
सोयाबीन.
सोयाबीन.
हे इकडे आईचं सांगणं चालू आहे, निंदणं वेगळं आणि सांगणं वेगळं चालू. अरे निंदत तसं नसते, ते दगड नसते मारत, त्यासाठी निंदावं लागते. गवत आहे का पण येत नाही.
आहे ना गवत.
सोयाबीन आहे.
तर असं थोडंफार जे आहे सध्या चालू आहे याचं निंदणं.
हे हर काय गहू आहे ना?
हरभरा आहे ना ते?
नाही हो, गहू आहे.
हरभरा आहे ना? गहू आहे की हरभरा आहे सांग.
गहू आहे गहू.
<laughs> म्हटलं ते माहिती नाही. चालू आहे निंदणं इकडं. आणि असं बोरं वगैरे आहे. ॲक्च्युली सहज आलं होतं इकडं आहे ना, बोरं वगैरे साठले. आणि थोडंसं निंदता येते का नाही त्याच्या हिशोबाने दाखवलेलं आहे. निंदता येते का तुला?
पाहत आहे ट्राय करून.
सकाळी बाया आणल्या तर निंदावंच लागेल ना बायाबरोबर. बायाबरोबर निंदा लागेल ना बाया आणल्या तर.
हां, निंदा लागेल,
मग तुझा नाही उचला लागेल.
उचलेल का ते तुला वाटते का?
मग गंज गंज घालणार नाही का या माशावर अशा वरंडीवर.
तर असं बघा काय समजा आता तर तिला निंदा येते का नाही का अजून?
निंदता येते.
मला तर नाही वाटत. निंदा येते का तुला?
पायता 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 येते.
मग शिकवणार नाही मला कारण.
हां, याच्या आधी निंदलेलं आहे का?
नाही.
नाही,
कशाला पाहिलं नाही शेतावर?
शेत पाहिलं नाही.
पाहिलं. कशाला विवाह घेतला हाती विडा, कशाला काम केलं?
म्हणजे जे आहे आईवडिलांना ॲक्च्युली जाऊ दिलंच नाही, पण हेही आता निंदा नाही म्हणता येत, कारण ॲक्च्युली आज ते आलेले आहे.
<laughs> आजच.
शाळेत.
तुम्हाला माहीत असेल व्हिडिओ पुरतंच आहे असं म्हणत असेल कमेंटमध्ये, पण नाही एक व्हिडिओच्या निमित्तानं शिकणं तर होत आहे तिचं.
हो.
हो.
शेतातलं काम काय असते काय आहे ते तर समजते. आणि बऱ्याच जणांना माहिती नाही निंदणे काय असते, बऱ्याच जणांच्या इकडे वेगवेगळे नाव आहेत, वेगवेगळे नाव म्हणतात. कमेंटमध्ये सांगा तुमच्या इकडे काय म्हणतात, तर आमच्या इकडे निंदणे म्हणतात. इकडे चालू आहे आईचं आता बोरं आणि शेंगा निसणं, तसंच शेंगा आणलेलं आहे. आणि हे शेंगा म्हणजे राधिका तोडलेलं सर्व.
हो.
ॲक्च्युली जेव्हा आम्ही काम वगैरे करतो थोडंसं
तोडल्या एवढ्या
तर राधिका तिकडे शेंगा तोडत होती. आणि हे काय ग?
मागच्या वेळेस तर पोचत तोडलं पण. हं? हे आईनं तोडलं. थांब.
काय आहे?
गोंदणचा फुलं.
हां, तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं काय आहे गोंदणचं झाड. तर ते त्या झाडाचा हा फुलोर आहे आणि पानं वगैरे गोंदणचं.
डब्यात काय?
आणि इकडे चहा मांडला का? तर हे काय गुळाचा चहा.
हो. गुळाचं.
तर मस्त गुळाचा काढा छानसा असा काळा, म्हणजे काळा पण वेगळा असते आणि
काय
काकू, डबा काय पाहू काय पाहू द्या.
हा तसा चहा मांडलेला आहे छानसा. आणि इकडे मनू आहे. मनू, इकडेच नमस्कार कर.
नमस्कार.
अरे वा.
मजा.
म्हणून तुझी तब्येत नाही बरोबर?
नाही.
हां, तर मनूचा आवाज बघा इकडे. तुझं नाव सांग सर्वांना.
नमस्कार.
आणि हळू आवाजात बोलतोय कारण तिचा आवाज पूर्ण बसलेला आहे. आणि आईचं नाव काय?
काय त्याच्यात?
काय?
डब्यात काय?
तू काय बोर खाता खाता. आणि या काकूचं नाव काय? काकूचं नाव काय या?
माझं नाव काय? काकू, कोणती काकू आहे मी? माझं नाव?
तर इकडं ॲक्च्युली थोडंसं काहीतरी ते मोह रावलत ना बोरं दिसल्याच्या नंतर बोरं द्यायचे नाही आहे, चुकून दिला गेला एक बोर, पण ते खाणार ॲक्च्युली खाणार नाही आहे पूर्ण, तसंच टाकून देणार. इकडे आई पण आहे. आणि इकडे देऊ, तू नमस्कार कर सर्वांना.
नमस्कार.
हां.
तुझं नाव काय?
ते.
हां, असं आहे. समजलं आम्हाला तुझं नाव, आम्ही विचारत नाही तुला आता.
विचारत नाही आता आम्ही त्याला.
आणि इकडे आईचं चालू आहे सर्व शेंगा वगैरे नेसणं.
देठा सगळं आणल्या.
हां, आणि शेंगा तोडल्या म्हणजे वरपलेलंच आहे आणि घरच्या शेतातलं
हो.
पाहू काय तर?
छान शेंगा.
भरपूर आणल्या तिनं.
त्या डब्यात पाहू काय तर?
तर असं आहे मित्रांनो, सध्या आता मग शेतातून आलेला आहे आणि शेंगा वगैरे निसाच आहे आणि नंतर भाजी वगैरे करायची, त्याच्या उकडायचे आहे जे काही आहे ते समथिंग.
डब्यात पाहू काय तर? पाहू दे.
तर असा होता आपला व्हिडिओ आजचा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा,
कमेंट्स करा, सबस्क्राईब करा.
फेसबुकला असेल तर फॉलो.
फॉलो करा. हा चला, हे तर सबस्क्राईब नाही आलं पण फॉलो नक्की येते. तर मित्रांनो नक्की फॉलो करा आता फेसबुकला असेल तर. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. म्हणून बाय कर.
Bye bye.
Bye bye.